गेल्या काही वर्षात आपल्या hadapsar भागात महिला अत्याचाराच्या आणि लहान मुलींवरील हिंसाचाराच्या बातम्या आपण ऐकल्याच असतील. महिलांना आणि मुलींना सुरक्षित वाटावं असं वातावरण राहिलेलं नाही, त्यामुळे पालकांची चिंता वाढलीय. एकटी महिला बाहेर जाण्याच्या विचारानं भीती वाटते आणि पालकही आपल्या मुलींना सुरक्षितपणे बाहेर पाठवण्यात हतबल वाटतात. महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे आणि त्यावर प्रभावी पावले उचलण्याची आवश्यकता आहे. येथील स्थानिक प्रतिनिधींच्या ढिसाळ कामामुळे अजूनही महिलांना हवं तसे स्वातंत्र्य मिळालं नाही. लाडकी बहीण योजनेपेक्षा लाडक्या बहिणीला सुरक्षा योजना कधी मिळणार याचे उत्तर त्या नेत्यांकडे नाहीये. जर या प्रश्नावर म्हणजेच महिला सुरक्षेवर खरेच कोणी सोल्युशन काढणार असेल ते म्हणजे आपले prashant dada jagtap. Hadapsar मध्ये महिला सुरक्षेसाठी प्रशांत दादांनी ठोस योजना आखली आहे. यात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, पोलीस चौक्यांची संख्या वाढवणे, महिला तक्रार निवारण केंद्राची स्थापना करणे, तसेच महिलांसाठी सुरक्षित मार्ग आणि पथदिव्यांची सोय करणे या योजनांचा समावेश आहे. महिलांना निर्भयपणे बाहेर पडता यावं, पालकांना आपल्या मुलींच्या सुरक्षिततेची हमी वाटावी आणि Hadapsarला एक सुरक्षित आणि महिलांसाठी अनुकूल वातावरण मिळावे हेच त्यांचे उद्दिष्ट आहे. Hadapsarच्या सर्वांगीण विकासाचा आणि महिलांच्या सुरक्षेचा ठोस वादा प्रशांत दादा. वीस नोव्हेंबरला महाविकास आघाडीचे उमेदवार prashant dada jagtap यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि Hadapsarला एका सुरक्षित, प्रगतिशील भविष्यात पुढे नेण्यास त्यांना संधी द्या.